या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत राज्यात प्रथमच शिक्षकांसाठी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात येत आहे. यामध्ये पन्हाळा तालुका स्तरीय शिक्षक व अधिकाऱ्यांसाठी सांस्कृतिक स्पर्धा आसुर्ली केंद्रामध्ये संपन्न झाल्या. केंद्रप्रमुख प्रकाश ठाणेकर यांनी प्रास्ताविक केलं. समूहगान स्पर्धेमध्ये प्रीती देसाई यांचा प्रथम क्रमांक, अनिल एच मोरे यांचा द्वितीय तर धनाजी सुतार यांचा तृतीय क्रमांक आला. स्वररचित कविता वाचन स्पर्धेमध्ये बबलू वडर यांचा प्रथम क्रमांक, शरद गुरव द्वितीय तर सविता शेलार यांचा तृतीय क्रमांक आला. कथाकथन स्पर्धेमध्ये बबलू वडर प्रथम, अविनाश माने द्वितीय तर बाळासाहेब शिरसाट यांचा तृतीय क्रमांक आला. रांगोळी स्पर्धेमध्ये अमर परीट प्रथम तर सविता शेलार द्वितीय आला. तसेच वक्तृत्व स्पर्धेमध्ये बबलू वडर, वादविवादमध्ये तुषार चोपडे, नाट्य अभिनय भूमिकामध्ये प्रथम अमर परीट यांचा क्रमांक आला. गोपालकृष्ण कालेलकर व निलेश कुंभार यांनी प्रथम क्रमांक पटकावला. विस्तार अधिकारी राजाराम हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा पार पडल्या. परशुराम आंबी, सागर कांबळे, रिजवाना मालदार यांनी परीक्षण केलं. बसवराज नोळे यांनी आभार मानले. अशा सांस्कृतिक स्पर्धांमधून शिक्षकांच्या मूलभूत कलांना वाव मिळत आहे. त्यांच्यातील लुप्त कला, क्रीडा सादर करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं एक चांगलं व्यासपीठ बनवल्याचं अनिल मोरे यांनी बोलताना सांगितलं. TV NXT MARATHIसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.